नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे डेली लर्न या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजल्या जाणाऱ्या चंद्रघंटा देवीची खरी कहाणी. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी पूजली जाते माता चंद्रघंटा. मातेच्या कपाळावर अर्धचंद्र आहे आणि त्या रूपामुळे त्यांना चंद्रघंटा असं नाव पडलं आहे. आज आपण ऐकूया या रूपामागची खरी कथा आणि तिचं महत्त्व.
पौराणिक कथेनुसार हिमालयाची कन्या पार्वती यांनी भगवान शिवांना पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. हजारो वर्ष उपवास करून हिमवादिनी पार्वतीचं तप पाहून भगवान शिव प्रसन्न झाले. भगवान विष्णू, ब्रह्मा, इंद्र व इतर देवतांनीही पार्वतीचं व्रत पाहून त्यांची स्तुती केली. जेव्हा भगवान शंकर विवाहाला आले तेव्हा त्यांचं रूप भीषण व विरक्त होतं. जटा, नाग, भस्म आणि भयंकर गणासह ते हिमालयाकडे आले. हे रूप पाहून पार्वती आईला भीती वाटली. तेव्हा पार्वती आईने आपलं चंद्रघंटा रूप धारण केलं. कपाळावर अर्धचंद्राची घंटा, दहा हातात शस्त्रास्त्र, वाघावर आरूढ असं तेजस्वी स्वरूप प्रकट झालं. मातेच्या या रूपामुळे शंकरांचं शांत व सौम्य रूपही प्रकट झालं आणि त्यांच्या विवाहाची सुरेख सुरुवात झाली.
Devi Chandraghanta केवळ सौंदर्य व शांतीचं प्रतीक नाहीत, तर त्या असुरांचा संहार करणाऱ्या योद्धा देखील आहेत. देवी भागवत पुराण व मार्कंडेय पुराणमध्ये उल्लेख आहे की देवीने असुरांच्या हल्ल्यापासून देवतांचं रक्षण केलं. तिच्या या घंटेच्या निनादाने दैत्य भयभीत होऊन पळाले.
देवी चंद्रघंटेची पूजा करणाऱ्यांना शांती, धैर्य आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. भय, संकट व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. देवी भक्तांच्या जीवनात सौभाग्य व शांती प्रस्थापित करतात.
देवी भागवत पुराण अध्याय पाच मध्ये स्पष्ट उल्लेख आहे की देवीच्या या रूपाची उपासना करणारा भयमुक्त होतो आणि त्याला देवी शक्तीचं वरदान मिळतं.
म्हणूनच नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपण देवी चंद्रघंटेची पूजा करतो. त्या आपल्या भक्ताचं रक्षण करतात, शत्रूंचा नाश करतात आणि घरात सुखशांती आणतात. चला आपण सगळे मिळून माता चंद्रघंटेची प्रार्थना करू. जय माता दी.
असेच नवरात्रीच्या नऊ दिवसांच्या खऱ्या कहाण्या जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.